AKASHVANI MUMBAI केंद्र सादर करीत आहे Kavyakunj. सहभागी होत आहेत Shreyasee Vaze Mnatravadi.
नमस्कार. सगळ्या काव्यप्रेमी रसिकांचं मनापासून स्वागत. कविता हा नक्की काय विषय असतो, काय प्रकार असतो, ह्याचं कुतूहल फक्त कविता वाचणाऱ्यांना नसतं, तर कविता ऐकणाऱ्यांना, कविता लिहिणाऱ्यांना सुद्धा ते तितकंच असतं. कारण ती इतकी वेगळी प्रक्रिया आहे की अनेकदा ती कवीच्याही नकळत होत असते आणि हातातून काहीतरी छान उतरत जातं. माझ्यापुरती कवितेची व्याख्या मी अशी केली आहे, बघा हं. क वि ता. क कधी अचानक अवचित क्षणी, वि विचार येतो माझ्या मनी, ता तात्काळ त्याला लिहावं लागतं, काव्य त्यातूनच जन्मा येतं. अशी ही कविता. पण ही कविता लिहिल्यावर कधीकधी असं जाणवतं, आजूबाजूचे लोक आपल्याला सांगायला लागतात की माझ्यावर लिहिलास ना तू हे, मग मला तरी असं वाटतं की अरे बापरे, मलाच बघून तू ही कविता लिहिलीस. अशा सगळ्या प्रतिक्रिया यायला लागतात आणि मग त्यातून एका कवितेचा जन्म जेव्हा होतो तेव्हा ती कविता काहीशी अशी असते. कवीला एक धोका असतो जवळच्याच माणसांकडून. कवीला एक धोका असतो जवळच्याच माणसांकडून, माझ्यावरच लिहिलंयस ना, प्रश्न येतो त्यांच्याकडून. कविता खरं तर नसतेच कोणाची, कविता चाहूल असते मनाची. कविता उलगडते अनेक रहस्य, कविता फुलवते ओठावर हास्य. कविता म्हणजे अश्रू डोळ्यातला, कविता म्हणजे राग मनातला. बीज असतो फक्त विचार, पोखरत जातो आर पार. खोल खणत गेल्यावर शब्दांचं मग पाणी लागतं, एक एक झरा असतो खरा, कवितारूपी तळ साठतं. कोणीही उडी मारा त्यात, तरंग उठणार त्याच्या मनात. तरंगाला का नाव असतं, ते तर कल्पनेचं गाव असतं. कशाला चिकटवता कविता स्वतःला, कशाला मोजमाप हवं तिथे. कवी ही माणूसच असतो शेवटी, राहत असतो आपल्याच इथे. आकाशातून पडत नसते कविता, खरं तर इथेच रुजते. अवती भोवती पाहात पाहात हळूहळू कागदावर येते, अवती भोवती पाहात पाहात हळूहळू कागदावर येते. मंडळी बघा हं, शेवटच्या दोन ओळी काय होत्या? अवती भोवती पाहात पाहात हळूहळू कागदावर येते. कवी हा जो विचार करत असतो प्रत्येक कवितेमागे, त्यातल्या अनेक गोष्टी त्याला अवतीभोवती पाहत पाहतच सुचत असतात. आपल्याला अवतीभोवती काय दिसतं? अनेकदा आपलं घर आणि आपल्यासारखीच इतर अनेकांची घरं.
त्यांचे नातेसंबंध, त्यांचं व्यक्त होणं आणि त्यांचं एकमेकांशी असलेलं एक वेगळं कनेक्शन, यातून काही कविता जन्माला आल्या ज्या तुमच्या आमच्या घरांशी निगडीत आहेत, पण सगळ्यांच्या घरांशी निगडीत नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला ही कविता लागू झाली तर तो निव्वळ योगायोग समजावा. कविता आहे करिअरवाली बायको हवी. हल्ली कसं आहे की पुरुषप्रधान संस्कृती ही काहीशी मागे पडून स्त्रिया शिक्षण घ्यायला लागली आहेत, बाहेर पडायला लागली आहेत, कमवायला लागली आहेत, आपले विचार मांडायला लागली आहेत. हे सगळं होतंय, पण तरीसुद्धा काही घरांमध्ये मात्र अजूनही एक छुपी पुरुषप्रधान संस्कृती आहेच. ती कशी ही बघा हं. करिअरवाली बायको हवी, शिकलेली अन सुंदर हवीच. करिअरवाली बायको हवी, शिकलेली अन सुंदर हवीच. स्टेटसला शोभली पाहिजे, फाड फाड इंग्लिश बोलली पाहिजे, स्वयंपाक तर यायलाच हवा, पदार्थ करून पाहावा नवा, फिराबिरायची आवड असू दे, छंद तिलाही जोपासू दे, खर्च मात्र नको जास्त. म्हणजे छंद जोपासायला हरकत नाही, पण खर्च मात्र नको जास्त, वस्तू तिने घ्याव्या स्वस्त, म्हणजे ब्रँडेड वगैरे नको बरं का, म्हणून. हॉटेलिंगचे नको ओझे, घरचा खाऊ टेबल साजे. ऑफिस नऊ ते पाचच बरं, म्हणजे करिअरवाली बायको मात्र हवी आहे, पण ऑफिस तेवढ्याच वेळचं असलं पाहिजे. ऑफिस नऊ ते पाचच बरं, घरी आल्यावर काम खरं. तुझे निर्णय तू घे की, तुझे तू निर्णय घे की, घरचं आधी नंतर बाकी. आमच्या मजेतच तुझी मजा, म्हणायला नुसतं राणी राजा. चुका पहिल्या देईन दाखवून, कौतुक बिवतुक घे तू समजून. परवानगीने बाहेर पड, तुझ्या लढाया तूच लढ. संसार सखे असाच चालतो, बायको ऐकते नवरा बोलतो. मोकळीक दिली असं दाखवायचं, द्यायची नाही जरासुद्धा. मोकळीक दिली असं दाखवायचं, द्यायची नाहीच जरासुद्धा. बघून रोज हसत असतो शोकेसमधला लाफिंग बुद्धा, बघून रोज हसत असतो शोकेसमधला लाफिंग बुद्धा. पण काही काही घरांमध्ये मात्र चित्र बदललेलं आपल्याला दिसतं. कारण हल्ली मी नवरा तू बायको यापेक्षाही हा संसार आपल्या दोघांचा आहे, हे घर आपल्या दोघांचं आहे आणि दोघांनी मिळून एकमेकांना सावरत सांभाळत आणि गुणदोषांचा गुणाकार भागाकार करत पुढे जायचं आहे, हे हल्लीच्या तरुण पिढीच्या मनावर सुद्धा काही प्रमाणात बिंबलंय असं अनुभवायला येतं. आता माझ्याच घरचा अनुभव बघा ना, ऐका हं. दोघांचं घर, आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो. कप बीप विसळतो, चहा बिहा करतो. आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो. मित्रांना असतं बोलवायचं, तो आधी तिला विचारतो. पूर्वी असं व्हायचं नाही ना, थेट लोकांना बोलवून, पाहुण्यांना बोलवून पुरुष मंडळी मोकळी व्हायची आणि मग बायकांना घरचं सगळं निस्तरत बसायला लागायचं. पण आता असं होत नाही. मित्रांना असतं बोलवायचं, तो आधी तिला विचारतो. तिच्या माहेरचे आले तरी मोकळेपणाने तितकाच राबतो. थोडं तू कर, थोडं आणू ग विकत, हसत हसत दिलासा देतो. आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो. त्याला एक कळलंय, स्वयंपाकघरात आलं की संवाद होतो, कारण स्त्रियांचा बहुतांश वेळ हा स्वयंपाकघरात जातो. त्यामुळे आपण बाहेर टी व्ही बघत बसलोय आणि ही आतमध्ये काम करतीये असं जर चित्र असेल तर एकमेकांशी बोलणार कधी? त्यामुळे त्याला एक कळलंय, स्वयंपाकघरात आलं की संवाद होतो. जे काही करायचं ते तिला विचारत विचारत करतो. करता करता तिच्या कष्टांची मनात दखल घेत असतो. आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो. प्रोत्साहन बित्साहन देतो, सरप्राईज बिरप्राईज आणतो. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी एखादा मस्त प्लॅन ठरवतो. ॲनिव्हर्सरीही विसरत नाही आणि मजेवर तिचाही हक्क आहे याची आतून जाणीव ठेवतो. आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो. मुलांसमोर, मोठ्यांसमोर तिचीच तो बाजू घेतो. आई म्हणजे फक्त काम नाही हे ठामपणे मुलांना सांगू शकतो. दमलीस का गं असं तिलाही आठवणीने विचारतो. कधी चक्क हलके हलके पायही दाबून देतो. आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो. बदलू द्यावं असं त्यालाही, त्याची ती गरज आहे. कुठे थांबायचं आणि काय करायचं ही आपली समज आहे, अर्थात स्त्रियांची. बदलू द्यावं असं त्यालाही, त्याची ती गरज आहे. कुठे थांबायचं आणि काय करायचं ही आपली समज आहे. यातूनच साकारणार असतो एकोपा, प्रेम नि विश्वास. हवा हवासा वाटायला लागतो एकमेकांचा सहवास. घर आपल्या दोघांचं आहे याचीच हा क्षण खात्री पटवतो. आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो, कप बीप विसळतो, चहा बिहा करतो. आजकाल तो अनेकदा स्वयंपाकघरात येतो. या दोघांच्या घरामध्ये हल्ली एक वेगळीच बाजू डोकवायला लागले. काय झालं की स्त्रिया शिकल्या, कमवत्या झाल्या, हे सगळं ठीक, पण काही गोष्टींचा जेव्हा अतिरेक होतो तेव्हा त्या गोष्टी त्रासदायकच ठरतात. तसं काहीसं काही घरांमध्ये झालंय. ते कसं ते सांगते हं तुम्हाला. कवितेचं नाव आहे फारच फार. पाच आकडी पगार, दारासमोर कार, पाच आकडी पगार, दारासमोर कार, नावावरती घर, सगळं कसं फारच फार. कोणाचं वर्णन आहे हे? ज्या करिअर ओरिएंटेड मुली आहेत आत्ताच्या, ज्या कमवतायत आणि ज्या या रॅटरेसमध्ये पूर्ण गुंतून गेलेत त्यांचं वर्णन. पाच आकडी पगार, दारासमोर कार, नावावरती घर, सगळं कसं फारच फार. लग्न करायचंय? करू की, एवढी काय घाई आहे? सेटल व्हायचंय? हो की, एवढी काय घाई आहे? आत्ताशी कुठे पस्तीशी उलटली, वय नाही झालं फार. पाच आकडी पगार, दारासमोर कार, नावावरती घर, सगळं कसं फारच फार. लग्नासाठी लागते तडजोड, ती नेमकी करणार कोण? आमचा बाणा स्त्रीमुक्तीचा, आम्ही आहोत तोडीस तोड. शिक्षण भारी, स्टेटस भारी, स्वप्न आमची अपरंपार. पाच आकडी पगार, दारासमोर कार, नावावरती घर, सगळं कसं फारच फार. जेवणाचं विचारताय? जेवायला ना आवडतं की, कधी पिझ्झा कधी चायनीज, एवढं मिळालं की झालंच की. तसं नाही तसं नाही, स्वयंपाक करता येतो का? अहो करिअर बेस्ट करताना स्वयंपाक कोणी शिकतं का? नवऱ्याला येत असेलच की, नाहीतर बाया ठेवू चार. पाच आकडी पगार, दारासमोर कार, नावावरती घर, सगळं कसं फारच फार. एकत्र राहायचंय? राहू की. एकत्र राहायचंय ना? राहू की. नवरा आणि मीच ना? सासू सासरे सुद्धा आहेत. नो thanks, not possible. माझी याला सपशेल ना. स्पेस मला मिळणार कशी? फ्रेंड्स पार्टी होणार कशी? Work pressure, career nurture, lifestyle five star, पाच आकडी पगार, दारासमोर कार, नावावरती घर, सगळं कसं फारच फार. मूल बिल हवं तर आहे, पण सांभाळणार कोण हा प्रश्न मोठा. वेळ म्हणून पुरत नाही, माझंच सगळं होता होता. ऑनलाईन शॉपिंग, माझे खर्च वाढत चाललेत हल्ली खूप. माझी फिगर, माझं दिसणं, फिरत आहे यांचाच लूप आहे. हे सगळं असं आहे. मान्य असेल तर व्हा तयार, नाहीतर घटस्फोट ठरलेला. निर्णय एकदम धारदार. पाच आकडी पगार, दारासमोर कार, नावावरती घर, सगळं कसं फारच फार. आता या आपल्या घरांमध्ये अर्थातच आपली मुलंसुद्धा असतात. त्यांच्याबरोबरचं एक वेगळं नातं असतं आईबाबांचं, आजी आजोबांचं, भावंडांचं. आणि या मुलांसाठी आता तर ती एक किंवा दोनच असतात, तरीसुद्धा आईवडिलांवर एवढा ताण असतो की या मुलांचं कसं करायचं, यांना कसं वाढवायचं आणि ह्यांना क्वालिटी टाईम कसा द्यायचा, असे भरपूर प्रश्न पालकांसमोर असतात. मीही एक पालक आहे, त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेतून, या सगळ्या विचारांमधून मी सुद्धा जात असतेच. यातूनच जाताना ज्या दोन कविता सुचल्या त्या सादर करते.
पहिली कविता आहे मुलांसाठी मूल व्हावं. मुलांसाठी मूल व्हावं, फुलांमधलं फूल व्हावं. मुलांसाठी मूल व्हावं, फुलांमधलं फूल व्हावं. त्यांच्याच भाषेत सांगायचं तर सुपर डुपर कूल व्हावं, मुलांसाठी मूल व्हावं. कधी आपणच गोष्ट होऊन त्यांचं जग घडवत जावं. मुलांना वाढवण्यात ना रसिको, मला असं वाटतं गोष्ट या प्रकाराचा खूप मोठा सहभाग असतो, कारण गोष्टीतून आपण अनेक गोष्टी मुलांना नकळत शिकवू शकतो आणि त्यांना उपदेश न करता सुद्धा चांगल्या गोष्टी त्यांच्या मनावर बिंबवू शकतो, ह्याची मला पूर्ण खात्री आहे. कधी आपणच गोष्ट होऊन त्यांचं जग घडवत जावं, घडता घडता मध्येच एकदा घडणारं जग फिरून यावं. सगळं आलबेल चाललंय ना, ह्याचं हळूच मोजमाप घ्यावं. मुलांसाठी मूल व्हावं, फुलांमधलं फूल व्हावं. कधी आपणच व्हावं रंग, कधी आपणच व्हावं रंग, बॉक्समधून बाहेर यावं. रंग माखली बोटं पुसत चिमण्या रंगात मिसळून जावं. भावनांचे सगळे रंग पेलण्याचं त्यांना बळ द्यावं. मुलांसाठी मूल व्हावं, फुलांमधलं फूल व्हावं. मुलांसाठी व्हावं आकाश जेव्हा ते पक्षी होतील. मुलांसाठी व्हावं आकाश जेव्हा ते पक्षी होतील. समुद्रही व्हावं मध्येच मासा होऊन कुशीत येतील. गरज त्यांची ओळखून नीट स्वतःच आपण बदलत जावं. मुलांसाठी मूल व्हावं, फुलांमधलं फूल व्हावं. त्यांच्याच भाषेत सांगायचं तर सुपर डुपर कूल व्हावं, मुलांसाठी मूल व्हावं. हे सगळे झाले पालकांकडनं होणारे बदल किंवा होणारे विचार. पण मुलांचे काय विचार आहेत? मुलांवर सुद्धा हल्ली नको तेवढं प्रेशर आहे हो. बिचारी अगदी मेटाकुटीला येतात त्या सगळ्या प्रकाराने. आणि मग त्यांच्या मनात जे विचारचक्र सुरू होतं ते काहीसं असं असतं. आपल्या सगळ्यांना आपली मुलं शहाणीच हवी असतात, हे बरोबर? आणि मग आपण सारखं त्यांना सांगत राहतो, अरे जरा शहाण्यासारखं वाग, अरे जरा शहाण्यासारखं वाग. आणि मग ह्यातून एक मोठाच प्रश्न त्या मुलांच्या मनात तयार होतो. शहाणा मुलगा असतो कसा? आईच्या मनात आहे तसा. शहाणा मुलगा असतो कसा? आईच्या मनात आहे तसा. स्क्रीन नको, अभ्यास कर. झोपून नको, बसूनच कर. पोक नको, बस ताठ. लक्षपूर्वक कर पाठ. घोकंपट्टी नको नुसती, समजून घेऊन जोड पुसती. दप्तराचं ओझं अचाट, प्रोजेक्ट्स हवे रातोरात. टीचर पालक यांच्यामध्ये दळला जातोय पसापसा. शहाणा मुलगा असतो कसा? आईच्या मनात आहे तसा. पाहुण्यांसमोर नीट वाग, उरला नाहीये काहीच धाक. टीव्हीचा आवाज कर कमी, बंद कर अमुक क्षणी. खाली खूप खेळू नको, नुसता बसून राहू नको. जंक नको, पौष्टिक खा. जरा चांगली मुले पहा. त्यांना हवा तसाच मित्र शोधून मला सापडेल कसा? शहाणा मुलगा असतो कसा? आईच्या मनात आहे तसा.
आईही हुशार, बाईही हुशार, ही सगळ्यात मोठी पंचायत आहे हं सध्याच्या काळात. आईही हुशार, बाईही हुशार, बाबाचा तर वेगळाच विचार. बौद्धिक घेणे लाडका छंद, अर्थात आपल्या पालकांचा. बौद्धिक घेणे लाडका छंद, शहाणा हो कर वेडेपणा बंद. कधी कधी तर माझ्यावरून आई बाबाच इतके भांडतात, ओरडायची सुरुवात झाली कुठून हेच दोघे विसरून जातात. वाईट वाटून आईच नंतर रडत बसते ढसाढसा, शहाणा मुलगा असतो तरी कसा, आईच्या मनात आहे तसा. आमचं बालपण कठीण देवा, आमचं बालपण ना कठीण देवा, सगळ्यांपासून अंतर ठेवा, झोकून देऊन करा काही समाधान म्हणून होत नाही. अभ्यास नेमका किती केला की यश मिळेल माहीत नाही. नम्र, स्मार्ट, कल्पक, सुदृढ असं सगळं हो म्हणतात, तुलना करायची नाही म्हणत पेपर मिळतात तेच करतात. लाडके आहेत पण आहेत अवघड, लाडके आहेत पण आहेत अवघड, समजून त्यांना घेऊ कसा, शहाणा मुलगा असतो कसा, आईच्या मनात आहे तसा. हे सगळं झाल्यावर आपण थोडंसं अजून पुढच्या पिढीकडे जाऊया. म्हणजे मधल्या पिढीचं झालं, लहान पिढीचं झालं, आता मोठ्या पिढीकडे वळूया. त्या पिढीचे काय विचार आहेत, त्या पिढीच्या काय समस्या आहेत. अर्थात अजूनही फार कमी घरांमध्ये ही परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही, पण ही वाढत जाऊ नये एवढी मात्र देवाकडे प्रार्थना आहे. ऐका हं ही कविता. कवितेचं नाव आहे आठवणींच्या भिंती. कधीकधी रसिको हो, वय वाढत गेलं की एकटेपणा येतो. एकटेपणा म्हणजे अगदी अर्थार्थी एकटेपणा हं. आपली सहचारिणी किंवा आपला सहचरही आपल्याला सोडून जातो. मुलं कुठेतरी लांब असतात, दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या देशात, जिथे आपली तयारी नसते राहायला जाण्याची. मुलांना नोकरी सोडून इकडे येणं शक्य नसतं आणि या सगळ्या प्रकारात एक वेगळाच एकटेपणा अनुभवायला येतो. तरीही काही जणं फार सकारात्मक दृष्टीने या सगळ्या प्रक्रियेकडे बघतात, मुलांची वाट बघतात, ते आल्यावर तेवढ्यापुरता का होईना आनंद मानतात. हे सगळं असलं तरीसुद्धा काही घरांमध्ये मात्र हा एकटेपणा फार जाणवतो. त्यावरची ही कविता आहे आठवणींच्या भिंती. आज का एवढा आनंद, एवढी लगबग? अगं कोणीतरी येणार आहे, प्रत्यक्ष तूच बघ. त्यांना काय फक्त चहाच देणार, नाहीतर हिच्यासारखे फक्कड पोहे पण करणार. पण खाणार का ते? आणि मुळात सगळे येणार का ते? सगळे म्हणजे ओळखलंस तू कोण येणार ते? सगळ्या गडबडीवरून कळतंय तुझ्या किती जवळचे आहेत ते. हो ना? ही गेल्यानंतर घाईघाईत आले आणि दोन दिवसांच्या आत भुरकन उडून गेले. त्यांच्या डोळ्यात अश्रू असावेत कदाचित, असं माझ्याच पाणावलेल्या डोळ्यांना वाटलं. खरं सांगू, मी त्यांच्याकडे नीट नाहीच पाहिलं.
तू म्हणतो आहेस सगळे येणार, पण नातवंड गाठतील हॉटेल. मग एवढी तयारी केल्याचं तुलाच वाईट वाटेल. जाऊ दे ग, बायकोही बोलली नाही तेवढी तू बोलतेस. भिंत म्हणून का ग आमच्यात उभी राहतेस? मी कोण बाबा उभी राहणारी, तुम्हीच तर बांधता मला. इगोचं सिमेंट आणि गैरसमजाचा चुना लावून अधिकच पक्क करता मला. एवढ्यात वाजली बेल म्हणून घाईघाईने आलो बाहेर. ती म्हणाली तसा तो एकटाच होता. उसनं हसू चेहऱ्यावर आणून दाराबाहेर ठाकला होता. आल्या आल्यास त्याची निघायची भाषा, तिथेच माझी सगळी मावळली आशा. पोहे तर दूरच, चहाही नको होता त्याला. पेपर्स वगैरे तयार करूनच आला होता घर विकायला. काकाच्या घराजवळ छोटं घर घेऊ, अधिकच्या पैशातले तुम्हाला थोडे देऊ. गणित आणि हिशोब पटकन जमतो याला, पूर्वी याच्या याच गुणाचं कौतुक वाटे मला. एकटेच तर असता तुम्ही, तुम्हाला काही झालं तर पटकन येऊही शकणार नाही आम्ही. स्पष्ट बोलायचा गुण हिच्याकडून याने घेतला, पण तिचा प्रेमळपणा सोयीने स्वभावातून टाळला. घर विकलं ना तर आत्ताच मला काहीतरी होईल, नुसत्या कल्पनेनंही मी गलबललो, घराच्या कानाकोपऱ्यात दडलेली आठवण न्याहाळत म्हणालो. तुम्ही नसताना एकटा नसतो अरे मी. या भिंती, या वस्तू साऱ्या सजीव होऊन जातात. तुमच्यापेक्षाही त्या मला मनापासून आपलं म्हणतात. खांबातून जसा नृसिंह आला तशी आठवण येईल माझी बाहेर एखादी भिंत तोडलीस तर. माझीच कहाणी सांगत राहील इथली हर एक गोष्ट जर तू ऐकलीस तर. इथली हवा, इथला उजेड, इथला गंध, इथलं चांदणं, इथली रात्र, इथला दिवस, इथेच जगणं आणि इथेच मरणं. नको माझी काळजी करूस, नको माझी काळजी करूस, जा तू तुझ्या चकचकीत जगात. शेवटचा श्वास घेईन तेव्हा सामावून जाईन मी याच घरात. शेवटचा श्वास घेईन तेव्हा सामावून जाईन मी याच घरात. ही अशी सगळी आपल्या घराघरातली गोष्ट असते. यातलं काय घ्यायचं आणि काय सोडायचं हे अर्थातच आपल्यावर अवलंबून आहे आणि आपल्याला आपल्या समाजाला कुठल्या दिशेने न्यायचं आहे हा विचार जर प्रत्येक पिढीने केला तर मला असं वाटतं की आहे त्याच्यापेक्षा अजून चांगल्या दिशेने आपण वाटचाल करू. आणि हे असं करत असताना वेगवेगळ्या कविता आपल्याला आधार देत असतात अशी माझी ठाम समजूत आहे. कारण कवी हा आजूबाजूला बघत बघत इतरांच्या मनातलं टिपत टिपत स्वतःचं त्यात थोडं ओतत एक वेगळा आदर्श किंवा एक वेगळा विचार हा कागदावर उतरवत असतो. आणि त्याच्याकडे जर प्रत्येकाने डोळसपणे बघितलं आणि कविता ही नुसती कविता म्हणून न वाचता ती एक जगण्याची पद्धत किंवा तो एक जगण्याचा विचार म्हणून जर आपण त्याच्याकडे बघितलं तर मला वाटतं की चित्र अजूनही आशादायी आहे. एक शेवटची कविता सादर करते. या सगळ्या नात्यांबद्दल, आपल्या घरांबद्दल आपण या कवितांमधून बोलत होतो, पण या सगळ्या भेटीगाठी, ही सगळी नाती कोण गुंफतं, कोण एकत्र आणतं आपल्याला, तर अर्थातच देव.
पण ह्या मागची प्रक्रिया माझ्या दृष्टीने काय आहे ती या कवितेतून मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. देव फक्त घालून देतो आपुल्या भेटी गाठी, देव फक्त घालून देतो आपुल्या भेटी गाठी, पुढचे आपुल्या हाती असते कोण कुणाच्यासाठी. कुठे बिलगते काळीज कोठे काळीज काढून नेती, लाख चुकांना माफी देऊन पुन्हा एक जीव होती. शीड फाडण्यासाठी खलबत घडे कुणाच्या पाठी, देव फक्त घालून देतो आपुल्या भेटी गाठी. रक्ताची नाती ही अवचित होती परकी परकी, मित्रत्वाचे मलम होऊनी कोण व्रणांना झाकी. आपुल्या परक्या गाठोड्याच्या उकलत जाव्या गाठी, देव फक्त घालून देतो आपुल्या भेटी गाठी. गाठोड्यामध्ये ठेवावे पुस्तक आठवणींचे, आधाराला जरूर घ्यावे विचार पूर्वसुरींचे. शिक्के मारून नको बघाया पण कुठलीही व्यक्ती, शिक्के मारून नको बघाया पण कुठलीही व्यक्ती, देव फक्त घालून देतो आपुल्या भेटी गाठी, पुढचे आपुल्या हाती असते कोण कुणाच्यासाठी. तेव्हा आपण एकमेकांच्यासाठी नक्कीच एक आदर्श समाज उभा राहील या दृष्टीने प्रयत्न करत पुढे जाऊया. याच माझ्या सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.
रसिक हो, आत्ताच आपण ऐकत होतात Kavyakunj. सहभागी झाल्या होत्या Shreyasee Vaze Mnatravadi. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.